बिरवाडी शहरातील मुख्य बाजारपेठेतील रस्त्यावर मोकाट गुरांचा वावर पाहायला मिळत असून या मोकाट गुरांमुळे येथील स्थानिक नागरिकांना त्रासाला सामोरे जावे लागत आहे. आर्थिकदृष्ट्या श्रीमंत असलेल्या बिरवाडी ग्रामपंचायत विभागाचे मात्र या घटनेकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे. महाड शहरातील रेड्याचे हिट अँड रन प्रकरण ताजे असतानाच आणखी अशा घटना होण्याची प्रशासन वाट पाहत आहे का, असा प्रश्न देखील येथे उपस्थित होत आहे. मोकाट फिरत असलेली जनावरे घोळका करून रस्त्यावर बसलेली असतात, तर काही वेळ नागरिकांच्या घरात घुसण्याचा देखील त्यांचा प्रयत्न असतो. मोकाट गुरांमुळे येथील स्थानिक नागरिकांचे नुकसान झाले असून याचा त्रास स्थानिकांना सोसावा लागत आहे. बिरवाडी विभागामध्ये यापूर्वी मोकाट फिरत असलेल्या जनावरांसाठी कोंडवाडा होता, मात्र काही वर्षापासून हा कोंडवाडा पूर्णपणे बंद झाला असून मोकाट जनावरांचा वावर जास्त प्रमाणात वाढताना दिसत आहे. या संपूर्ण घटनेकडे बिरवाडी ग्रामपंचायतीचे मात्र दुर्लक्ष असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. बिरवाडी ग्रामपंचायत विभागाने या मोकाट गुरांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी देखील स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.